जर न बघू शकता, आपण आता विहिरीची मोटर चालू केलेली, त्यांचं इथं आता पाणी चालू आहे, वाढायला पाणी जात आहे. आता आपण आता मोटर बंद करायला चाललेलो आहे. मित्रांनो, बघू शकता, मोटर बंद केली आपण आता. बघू शकता, त्यांचं आपण आले सलबतपूर, त्यांचं आपल्याला आता वायर घेऊन जायचं. येशील मी आलो सलबतपूरला. किती बोन आलं रे पुढचं? आता केबल घेऊन जायचं आहे. बघू शकतो, वायर गेले नाही, आपण किसी चॉकलेटचं पुढे घेऊन चाललेलो आहे आता घरी. बघू शकता, आले रानामध्ये त्यांचं आपलं आता कडू कापून नाही त्यांचं आपल्याला. दादूचं मी आले, दादूच तर तिकडे गेलेले मागं, त्यांचं गाडीची चावी पलटीत कुठे तेवढं सापडायला. त्यांचं आपण आता गिन्नी तोडून घेऊन जाणार आहे. कडू तोडले त्यांचं, दहा तिथे बसलेला आहे त्यांचं. आपल्याला आता कडू घेऊन घरी जायचं. नंतर अजून एवढं कडू तोडायचं आपल्याला. बघू शकतो, त्यांचं आपण आता कडू घेऊन आपण निघलेलो आहे आता. त्यांचं आपल्याला डबल मंदिराकडे त्यांचं जारचं पाणी आलं यायचं आपल्याला. ऑफिसमध्ये जर जाईल पण हे गोदड्या वल्ले होऊन दिले आमच्या.
डॉक्टर येऊन बसला काय घरी, तू इकडे व्हिडिओ काढ.
कुठं आले डॉक्टर? व्हिडिओ आले.
कुठं त्या पाणी कुठे गेला का?
कोळा.